कुठं चालले मम्मी?
चाललो बाजारात खरेदी करायला.
कापड बाजारात.
जरा कापड बाजार आणायचं उचलून प्रिशाला, प्रांजलला.
उद्या सगळं
काही ठेवायचं नाही. सगळं घेऊन यायचं.
नुसतं घ्यायचं घ्यायचं एवढं.
हा ना.
होय प्रांजल?
उन्हाचं बाहेर पडू वाटत नाही आणि यांना वाटतं चला बाहेर आणि चला बाहेर.
उद्या कधी गेलो असतो म्हणजे उद्या किती दुपार झाली?
उद्या दुपारून जायचं 4 वाजता.
चाल. खायचं का प्रांजल तुला? काय सोपनराव वडापाव खायचा असेल तर चल. काय? आता आम्ही चाललोय कापड बाजारातून. नुसतं ह्या दुकानात बघायचं, त्या दुकानात बघायचं. होय मम्मी, ह्या दुकानात बघायचं, त्या दुकानात.
नुसते दुकानातले कपडे बघायचे.
लांबून मज्जा घ्यायची कपड्यांची.
एन्जॉय घ्यायचं.
कडेवर घेऊन हाऊस लय फिरायची. तर बघतोय जिथं छान कपडे असतील तिथं जाऊया. चाललोय आता, बघूया कोणत्या दुकानात जायचंय. होय मम्मी?
गर्दी तर कधी दुकानात आहे, हिरवी या गर्दी आहे, सणाच्या दिवशी या गर्दी.
हा, लय गर्दी असते लय, कधी पण नगरच्या कापड बाजारात कधी बाबा लय गर्दी असते. चलो अभि. हे बघा प्रिशासाठी किती छान छान आहेत. मम्मी दाखव. हे बघा इथं बसले. तुला कोणतं घ्यायचं प्रिशा? कोणता? वरती काय नाही. हे बघा किती छान आहे असं. हे बघ तुला. हा तर मम्मी, हा छान वाटतंय. इकडे इकडे पडशील इकडे.
810 रुपये.
बसा तिथे, शांत बसा. काय झालं प्रांजल? नको क्यों? केलं का चालू? इकडे दिशा इकडं.
मऊच आहे अंगाचं,
मम्मी, तिला मोठी होती.
नाही मम्मी, बघ बरं.
हा. लय मोठा होतोय.
हा, बघ हे.
हा, छोटा ते करू.
छोटा काढ दिशा, काढ.
चल ते चल. मग काय ते कुठे जातं? मग हे काय ताई घागऱ्याचा?
भैया, नको तू उचल.
मम्मा, बस.
बस.
दाख ना, बघ ना.
कोणता घ्यायचा?
हा, ये बी, इकडं बघायचं आणि ह्यो दाखवायचा.
कोणता घ्यायचा?
हा ना, हा बर, लय आगाऊ.
बरं, ठीक आहे, डन. तुला कोणता आवडला?
हा ना.
प्रांजल तोंड नाराज होते लगेच.
ते हा तो घ्यायचा बाबू, तसं काही दोन्ही घ्यायचे. कोणतं घ्यायचा?
<laughs> तोच घे ह्यो.
निळा छान दिसतोय तो.
चल.
हा.
खुश झाले आताची, चेहरा खुललाय तिचा.
लय धडपड तरफड आहे.
इकडं लाईट आहे प्रांजल, इकडं लाईट आहे, लाईट हा आहे तिथं हा.
लाव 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 लाव.
ए, हा आहे ना.
लाव लाव.
दाखव मम्मी तो. हा, प्रांजलला लावून बघ बरं.
आहे ना असं गुलाबी तिचा.
तो गुलाबीच आहे दुसरा वाला. हा आवडला का तुला? तुला कोणता आवडला?
पाणी आहे का? बघून दे प्रीतम, ते प्रांजल बघ ना. बघ ना किती. काय तो तर घेतला, पण ही पण बघ किती भारी वाटते.
हे.
ही जॅकेट आहे.
श्श. हा हाय हा.
ए, तू
साडी म्हटले की.
साडी म्हटलं की लई.
हा.
इथे दाखव ना रे.
ब्लाऊज घ्यायला.
बांधणीमध्ये आहे काय एखादा?
ब्लाऊज घ्यायचे ऐकत.
हा तायडा, हा बांधणीचा
कशाला? साडी का नकोय?
ब्लाऊज असं झालंय मस्त गुंड्याचं आहे जरा. माझ्या मापाचं आहे. तो हा घेतलाय करून.
हा.
हा, छान आहे.
गळ्याची डिझाईन.
वेल्वेट मध्ये, वेल्वेट मध्ये
घे.
होय जो
अयो,
पसारा आहे.
घेता येते पळताना. इकडे प्रिशाला येड्यावून करते गड्या ताई. बघा, ही रुपाली ताई मेकअपच्या दुकानात आली.
लिपस्टिक नाही, ते लिपस्टिक नाही.
नाही, ते नाही, हे आहे हे. हा? अगं हाय ना. हा? हे छान आहे. बरं तशी घ्यायची का? बरं तशी घ्यायची.
किती गर्दी आहे बघा.
त्याची गर्दी तर मी कधीच नाही बघितली.
ओके.
तिला ते गोल गोल वाला दिस.
बरं बा, ही वापर देऊ. अगं ही खोटं खोटं हातात ठेव तुझ्या. ही नको हा, खोटं खोटं ही नको हा. ही घेतली, ही घेतली. धर तुला ही. ही घेतली, ही घेतली. चला, किती झालं ते? ही घेतली कापड बाजारात खेळायला. आणि आता झालं प्रिशाचा झोपायचं टायमिंग.
रडत ती आता जेवती का नाही काय प्रिशा?
रडती. आणि
पाणी पितो तू?
हा पी. कुठे पाणी? आईच्या तुझ्या पिशवीच्या कपड्याच्या
इकडे ये.
त्या पाणी.
पोरीला पाणी पिऊन दे.
आता तर मग मला हे करायचं, हे घ्यायचे. बघा हे. किती रडती. काय पाहिजे?
बघ ताई नवस.
ते घ्यायचंय,
मम्मी.
ये घ्यायचंय. चल मम्मी.
एवढं
हे दाख.
बघा येऊ आता.
ते वजात आजी दिसणार नाही.
सायकल लय मागणी जशी यांच्या पप्पाने पैसेच पाठवले यांना.
हा ना.
चला, मम्मी तर हे करते, पिट्टा पाडते सगळं. चला आता लय उशीर झालाय, अंधार झालाय. चला आता घरी जायचे. चला पटापटा.
ह्याच्यामध्ये बघा, अशा कलरचा काढा ना.
का दादासाठी चालली.
हा.
प्लेन.
हा, प्लेन मध्ये.
वो अलग आएगा, 1000 रुपये तक आएगा.
हा होय.
तो माँ का नाम है.
हा छान वाटतोय.
कोणता? हा का?
हम्म.
हा ब्लॅक मध्ये आहे ना? ब्लॅक तर घालतच नाहीत आपल्या. हम्म, हम्म, हम्म.
दाखव बसेल बाई कसं काय ते बघा. 799.